नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुम्हाला एक असा व्यवसाय दाखवतो आहे, छोटासाच घरगुती व्यवसाय आहे, पण आपण चांगल्या प्रकारे हा व्यवसाय घरच्या घरी करू शकतो आहे. तो व्यवसायामध्ये तो व्यवसाय म्हणजे एक छोटासा स्वीट म्हणजे गोड पदार्थ आहे. तो गोड पदार्थ आपल्याला घरी आरामात बनवता येतो. तो पदार्थ आपण घरी बनवायचा आहे आणि फक्त कन्फेक्शनरी मार्केट जे आहे, म्हणजे कन्फेक्शनरी मार्केट्स म्हणजे ज्या मार्केटला चॉकलेट्स, बिस्किट्स, कुरकुरे, नमकीन, स्वीट्स असे जे पदार्थ मिळतात, अशा कन्फेक्शनरी मार्केट जिथं असतं होलसेल म्हणजे कन्फेक्शनरीचे शॉप ज्या ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी हा पदार्थ चांगल्या प्रकारे विकला जातो. खूप डिमांड आहे या पदार्थाला. त्यामुळे असा पदार्थ मी तुम्हाला आपण घरी बनवून मार्केटला कसा पद्धतीने विकायचा हे मी तुम्हाला मित्रांनो आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर हा बघा मित्रांनो तो पदार्थ, हे आहेत गुलाबजामुन. म्हणजे हे कोरडे गुलाबजामुन आहेत मित्रांनो, ह्याला पाक वगैरे काही नाही आहे. हे कोरडे गुलाबजामुन आहेत. हे कोरडे गुलाबजामुन आपल्याला घरच्या घरी आरामात बनवता येतात. आपल्या घरच्या महिलांना माहिती आहे हे कोरडे गुलाबजामुन कसे बनवायचे, किंवा तुम्ही इतर ठिकाणी व्हिडिओ पाहूनसुद्धा हे कोरडे गुलाबजामुन कसे बनवायचे याचे व्हिडिओ पाहूनसुद्धा हे गुलाबजामुन मित्रांनो तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. ह्या कोरड्या गुलाबजामुनमध्ये मित्रांनो पाक अजिबात नाही आहे, पूर्णतः कोरडे गुलाबजामुन आहेत. पाकात बुडवून काढलेलेच गुलाबजामुन पण पूर्णतः कोरडे आहेत, विदाऊट पाकाचे हे गुलाबजामुन आहेत मित्रांनो. तर हे गुलाबजामुन बनवून हे आपल्याला मार्केटला मित्रांनो चांगल्या प्रकारे विक्री करता येतात. खूप डिमांड आहे ह्याला, खूप जास्त प्रमाणात चालणारा मित्रांनो हा पदार्थ आहे मार्केटला. कारण ज्या ज्या ठिकाणी शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, अशा ठिकाणी हा पदार्थ खूप चालतो. बेकरीच्या ठिकाणी म्हणा, बेकरीमध्ये पण हे कोरडे गुलाबजामुन भरपूर प्रमाणात मित्रांनो विकले जातात. त्यामुळे हे बनवणं तितकं काही अवघड नाही आहे. हे बनवल्यानंतर मित्रांनो आपण काय करू शकतो, अशा छोट्या छोट्या बरण्या आणून अशा छोट्या छोट्या बरण्यांच्यामध्ये मित्रांनो हे गुलाबजामुन असे पॅकिंग करू शकतो. 100 100 100 80 100 80 100 नगाच्या मित्रांनो जरी तुम्ही बरण्या पॅकिंग केल्यात आणि पुढं होलसेलला मार्केटला विक्रीला जरी दिलात तरी चालते. एका बरणीमध्ये तुम्ही 80 नग किंवा 100 नग मित्रांनो गुलाबजामुन आरामात घालून पॅकिंग करू शकताय. म्हणजे ज्या साईजची तुम्ही बरणी आणणार आहे त्या पद्धतीनं कधी काही 80 नगाच्या बरण्या मिळतात, काही ठिकाणी 100 नगाच्या, म्हणजे ज्या साईजची तुम्ही बरणी ही असे आणणार आहे त्याप्रमाणे मित्रांनो तुम्ही जर अशी पॅकिंग बरण्या तयार करून अशा बरण्या पॅकिंग करून जर मार्केटला जर विक्रीला दिलात तर हा एक चांगला उत्तम मित्रांनो घरगुती व्यवसाय आपल्याला करता येतो. खूप डिमांड आहे मित्रांनो ह्या गुलाबजामुनला, खूप. हे बघा, ह्याला अशा पद्धतीनं तुम्ही पॅकिंग करून हे असं मार्केटला मित्रांनो तुम्ही विक्रीला आरामात देऊ शकताय. खूप चांगला डिमांड आहे मित्रांनो ह्याला. कन्फेक्शनरी मार्केटला खूप चालणारा पदार्थ आहे हा कोरडे गुलाबजामुन. शाळेच्या ठिकाणी तर फार मुलं ही मित्रांनो गुलाबजामुन, कोरडे गुलाबजामुन खातात. खूप म्हणजे खूप चालणारा मित्रांनो हा पदार्थ आहे.
आणि मार्जिनही मित्रांनो कमीत कमी तुम्हाला ह्या 30 ते 40% मार्जिन आरामात राहते, कारण खाण्याच्या पदार्थांना सगळ्यात जास्त मार्जिन राहतं. त्या पद्धतीनं ह्याही प्रॉडक्टला मित्रांनो तुम्हाला 30 ते 40% मार्जिन आरामात राहतं. फक्त बनवणं, पॅकिंग करणं आणि मार्केटला वेळच्या वेळी डिलिव्हरी देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि 12 नगाचा 12 बरण्यांचा एक बॉक्स मित्रांनो तुम्ही याचा बनवू शकताय. एक चांगला घरगुती छोटासा मित्रांनो व्यवसाय आहे. घरच्या घरी बसून तुम्ही हा व्यवसाय आरामात करू शकताय. कन्फेक्शनरी मार्केट तुमच्या एरियामध्ये कन्फेक्शनरी मार्केट कुठं आहे, त्या कन्फेक्शनरी मार्केटचे मोठे मोठे होलसेल शॉप्स कुठं कुठं आहेत ते मित्रांनो तुम्ही शोधा. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही भेट द्या आणि भेट देऊन त्यांना तुम्ही हे सुचवू शकताय की हे गुलाबजामुन आम्ही तयार करून मार्केटला विक्री करणार आहे म्हणून. आरामात मित्रांनो तुम्हाला ऑर्डर मिळायला सुरुवात होईल. पर कन्फेक्शनरी मार्केटचे होलसेल दुकानं सोडून तुम्ही तुमच्या एरियामधल्या छोट्या छोट्या बेकऱ्या, छोटे छोटे शाळेच्या शेजारचे दुकानं, शाळांच्या आसपासची दुकानं असतात त्या दुकानं, रोडच्या सगळ्या बेकऱ्या ह्यांनासुद्धा हा माल मित्रांनो तुम्ही विक्रीला देऊ शकता. हा पदार्थ त्यांनासुद्धा विक्रीला देऊ शकता. आत्ता सध्या गणपतीचा मित्रांनो गणपती येत आहेत आणि एक महिना दीड महिन्यानं प्रत्येकाच्या घरोघरी गणपती येणार आहेत. गणपतीलासुद्धा हा सगळ्यात जास्त खपणारा पदार्थ आहे मित्रांनो. जसे मोदक विक्री केले जातात गणपतीला, मोदकाची जशी विक्री होते तसे गुलाबजामुनसुद्धा भरपूर प्रमाणात विकले जातात. कारण मंडळाचे जे गणपती असतात त्या मंडळाच्या गणपतींच्या ठिकाणी प्रसादासाठी वाटण्यासाठी हे गुलाबजामुन जास्त प्रमाणात वापरले जातात मित्रांनो. जशा पद्धतीने मोदक वापरतात तसे प्रसादासाठी गुलाबजामुनसुद्धा बरीच मंडळाचे लोकं वापरतात. त्यामुळं गणपतीतसुद्धा हा पदार्थ चांगल्या प्रकारे विकला जाऊ शकतो आणि विकता येतो मित्रांनो. त्यामुळं हे एक चांगला छोटासा व्यवसाय आहे. कन्फेक्शनरी दुकानं तुमच्या एरियामधली शोधा, ते सगळ्यात जास्त मोठं मार्केट आहे. कन्फेक्शनरी मार्केट सगळ्यात मोठं मार्केट आहे, ते प्रथमतः शोधा आणि त्या पद्धतीनं मित्रांनो तुम्ही ह्या व्यवसायाला चांगल्या पद्धतीनं सुरुवात करू शकताय. हा एक चांगला आणि छोटासा घरगुती व्यवसाय आहे मित्रांनो. काही जास्त इन्व्हेस्टमेंट करावी लागणार नाही आहे. घरच्या घरी तुम्ही बसून करू शकताय आणि मार्केटला तुम्ही हा विक्री करू शकताय. असा पदार्थ आहे मित्रांनो. चांगला एक पदार्थ मी तुम्हाला, चांगला एक व्यवसाय मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो सुचवलेला आहे. हा व्यवसाय करण्याचा नक्की प्रयत्न करा मित्रांनो. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.